अभंगातून काय सांगतात? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. ऐरावती म्हणजे हत्ती आणि अंकुश त्याच्या ज्या टायमाला मस्तकात तुम्ही घालतात त्याचा त्याला मार असतो. तुकाराम महाराज असं का म्हणतात बरं? अहो, ज्याच्या ज्याच्याकडे मानव देहामध्ये मोठेपणा आहे, गर्व आहे, मी असा मी तसा असा म्हणणारा माणूस महाराज काय सांगाव. इकडं बघा, आज राजा रावणाची सप्तकोटी शुद्ध कांचनाची लंका असणारी नुसत्या गर्वानं खलास झाली. आज त्या रावणाकडे काय नव्हतं हो, फक्त गर्व आला म्हणून एवढा तो वायाला गेला. तसं आपण माणूस जन्म पुन्हा पुन्हा येणार नाही, आपण हे पुन्हा पुन्हा देह जाणार आहे. म्हातारपणी खोकलं येईन, पडसं येईन, काहीतरी होणार. मग तुकाराम महाराज दुसऱ्या क्या अभंगातून म्हणतात, तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाशी, सदा मुसमुशी घुळी जैसा, आठोनी वेठोनी बांधिला मुंडासा, फिरतसे मैसा जनामधी, हाती दीड पान वरती करी मान, नाही ते सन्मान भलती अशी, सोहानाच्या परी हिंडे दारुदारी, पाहे परनारी पापदृष्टी, तुका म्हणे ऐशी थोर झाली हानी, करिता टव्हाळी जन्म गेला. अहो, कमीत कमी माणूस लहानपणात काहीतरी वीस दहा वर्ष जातो जगतो आणि तारुण्यामध्ये आल्यावर त्याला कुठलं काही कळत नाही. पण त्या माणसानं असं एक एक इळ गेला तर ओळखाव, एक एक दिवस आपल्या ह्या आयुष्यातून कमी होत चाललाय. म्हातारपण येणार आहे आणि म्हातारपण आल्याशी नाशिवंत देहे एवढा महाराज खराब आहे. कोणी नाही रे कोणाची, कोण कुणाचं आहे हो, कोणी कुणाचं नाही. त्याच्यासाठी वाल्मिक ऋषीना आज चोऱ्या केल्या, मारामाऱ्या केल्या आणि घरी सुखरूप संसारा जगविले. ज्या टायमाला त्या ऋषीवर वेळ आली तेव्हा त्याला विचारलं, तुझ्या दुःखात कोण वाटे करी? तेव्हा त्याला सांगितलं, महाराज आम्ही तुला कुठून धन आणलंस, काय केलंस हे आम्ही बघत नव्हतो. तुझं कारण होतं फक्त आम्हाला जगवायचं. तसं आपल्या जीवनामध्ये आपल्या हातानं कार्य करताना सरासरी कमीत कमी सत्यकर्मानं करा. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. अरे ज्याच्यापाशी दया आहे तिथे देव नांदत असतो. आणि तुम्ही किती पंक्ती करा, पंढरपूरला जा.